नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. वाशिम जिल्ह्यातील मंगरूळपीर येथे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मूकनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पत्रकार दिन सोहळा आयोजन समितीच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते मंगरुळपीर तालुक्यातील पत्रकार बांधवांचा सत्कार करण्यात आला आहे. त्याप्रसंगी माजी नगराध्यक्ष अशोक परळीकर, विपश्यनाचार्य जनार्दन भगत, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश काळे, अतुल इंगोले आदी मान्यवरांची उपस्थिती होती. मूकनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पत्रकार दिन गेल्या पाच वर्षापासून पत्रकार विनोद डेरे यांच्या नेतृत्वात साजरा करण्यात येतो. पत्रकारांचे संघटन राहावे यासाठी ते सतत धडपडत असतात व पत्रकारांच्या समस्याचे ते निराकरण करत असतात. मूकनायक पत्रकार दिन सोहळा साजरा करण्यासाठी आयोजन समितीच्या पदाधिकारी व सदस्यांनी पुढाकार घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला आहे.
हिंदू मुस्लिम एक ही थाली में खाए, हिंदू मुस्लिम सब मिलकर एक ही थाली में खाए, ऐसा हिंदुस्तान बना दे या अल्लाह. इतना कहिए.
या तीन स्तंभावर हे पूर्ण देश चालतो.
माता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले.
पत्रकार बांधवांचा आमच्या विनोद भाऊंनी जो सत्कार आयोजित केलेला आहे, उत्कृष्ट चांगल्या पद्धतीनं काम चालू केलेलं आहे गेले चार वर्षापासून.
डॉक्टर साहब डॉक्टर बाबा साहब आंबेडकर संविधान के शिल- शिल्पकार हैं. उन्होंने कहा, देश अब बदलता हुआ, सीखा, संगठित हुआ, उन्होंने संघर्ष करा. ये दो लफ्ज बोल के मैं
हार्दिक शुभेच्छा. थोडक्यात इतकंच बोलेन, मला बोलण्याची खूप संधी येतात, मात्र या ठिकाणी मंगरुळपीर शहरातील पत्रकारिता
होती और दोस्ती केवल जज्बात में होती. अरे, बाबा साहब ने कुछ तुम्हें सोचा होगा, वरना तुम्हारी और हमारी मुलाकात नहीं होती. असा हा सुंदर दिवस या ठिकाणी निर्माण झाला आपल्या भारत.
या यांचा आवाज एक बुलंद करण्याचा आणि ते त्या प्रस्थापित तिथल्या नेत्यां म्हणजे सरकारसमोर किंवा.
तसेच उपस्थित सर्व पत्रकार बंधू, आज आपल्या मंगरुळपीरमध्ये सर्व पत्रकार बंधूंच्या वतीने या ठिकाणी पत्रकार दिन साजरा करण्यात आला, त्याबाबत आम्हाला बोलवण्यात आलं, त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद मानतो आणि सर्व पत्रकार बंधूंना पोलीस स्टेशन बोरगाव मंजूतर्फे सॉरी.
एक नवीन प्रत्येकानं आपापली बाजू मांडली, प्रत्येकानं तिथं भाषण केले इथं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे वीस मध्ये जे पाक्षिक चालू केलं होतं शोषित पीडित लोकांसाठी, तर त्याचा आज त्याला आज एकशे पाच वर्ष पूर्ण होत आहेत. तर त्यावेळीची जी पत्रकारिता होती तर शोषित पीडित लोकांसाठी पत्रकारिता होती, पण मला वाटते आता पत्रकारितेला वेगळंच वळण मिळालं की काय. आता तोडी करणारी पत्रकारिता झाली, ब्लॅकमेलिंग करणारी पत्रकारिता झाली, त्याच्यामुळे त्यावेळीची पत्रकारिता आणि आजची पत्रकारिता याच्यामध्ये बराच डिफरन्स झालेला आहे. तर पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी पत्रकारिता त्यावेळेस चालू केली होती तशीच पत्रकारिता आज सुद्धा समाजामध्ये रुजू झाली पाहिजे एवढंच या ठिकाणी वाटते. आणि पत्रकार म्हणजे हा शोषित पीडित लोकांना न्याय मिळवून देणारा पाहिजे, त्यालाच खरं पत्रकार म्हणतात. आणि दुसरी गोष्ट, लिगली पत्रकार अनलिगली, तर भारतीय संविधानामध्ये आर्टिकल फिफ्टी वन एच आहे जे आपल्याला वैज्ञानिक दृष्टिकोन मांडण्याचा हक्क आणि अधिकार देतं. त्याच्यामुळे कुठल्याही मिनिस्ट्रीचं आपल्याला अथॉराइज वगैरे त्याची काही गरज नाही आहे. बरोबर आहे सर? भारतीय संविधानामध्ये एकावन्न एच हे आर्टिकल आहे जे तुम्हाला जगापुढे सत्य मांडण्याचा अधिकार आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे.
जनता न्यूज, मंगरूळपीर, जिल्हा वाशिम.